हे थोडे इमोशनल झाले, त्यामुळे काय ते त्याला सध्या दाखवू शकत नाही. पण जाणं क- आपलं भाग आहे आणि कर्तव्य करणं पण भाग आहे. नंतर बघू, आपण ॲप्लिकेशन तर टाकूच मुंबईसाठी आणि लवकरात लवकर मुंबईला येण्याचा प्रयत्न करू. आणि हे माझं घर आहे, बघू शकता तुम्ही. सध्या आमच्याकडे बिग बॉस चालू आहे आणि बघत आहे. आजचा आपला इकडचा घरचा शेवटचा दिवस. उद्यापासून आपण कर्तव्यासाठी यवतमाळला असू. उद्या रात्रीची गाडी आहे. अं, परवा परवा परवापर्यंत आपण मग तिकडे यवतमाळला असू. नंतर मग तुम्हाला यवतमाळला कसं काय आहे ते तुम्हाला दाखवूच मी पुढच्या ब्लॉगमध्ये. चला, आमची तयारी सध्या. अं, हा पाऊच घेतला, ह्याच्यामध्ये सर्व राहील, कॉलगेट वगैरे. अं, बायकोनी टावेल आणि हा हे कपडे बिपडे दिलेत, भरलेत. त्यानंतर ही पॅन्ट आहे. हे नवीन सध्या शूज घेतले तिकडे. त्यात वर्दी आहे. थोडंफार कॉलगेट घेतलेत. नंतर आपल्याला थोडंफार सामान खायचं घेतलं आहे. त्याच्यानंतर अं, जे आता आपल्याला लागणार आहे कार्ड वगैरे, व्हाईटनर, रेड पेन, ब्ल्यू आणि आपले परफ्यूम आहेत. त्यानंतर ऑफिसकडून दिलेल्या डायरी आहेत, त्या तिकडे घेऊन जायचे आहेत. त्याच्यानंतर गन साफ करण्यासाठी हे फुंतरू दिलेलं आहे, गन साफ करायचं. अशा काही थोडे गोष्टी आहेत, ते घेऊन जायचे आहेत मला तिकडे. आणि हा सर्व प्रवास तुम्हाला मी नक्की दाखवेन. हे सर्व पॅकिंग करायचं आहे. आणि सध्या नमस्कार मंडळी, हा आपला यवतमाळ म्हणजेच अं, माझ्या साप्ताहिक आहे आणि म्हणजे तिघा चौघांची असते जिथं आम्ही इथं राहतो ते. म्हणजे बाकीचे सर्व बाहेरच राहतात, कारण ते फॅमिली लोक इकडे आहेत, सर्व फॅमिली घेऊन आलेत, त्यामुळे ते लोक बाहेरच राहतात. आसपास आहेत, म्हणजे शंभर किलोमीटर, ऐंशी किलोमीटर अंतरावर असतात, त्यामुळे ते लोक इकडे बाहेरच राहतात रूम करून. आणि आम्ही सध्या बॅरेकमध्ये राहतो, म्हणजे एक आम्हाला बॅरेक दिली, त्या बॅरेकमध्ये राहतो. आणि सध्या मग सर्व लोक आज सुट्टी असल्यामुळे संडे आहे, सर्व बंद असतं.
त्यामुळे आणि माझी साप्ताहिक असते, बाकी ड्युटी पॉईंटला पॉईंट पॉईंटला पोरं असतील, त्याच्यामुळे काही इश्यू नाही. पण आत्ता सध्या तरी मी माझ्या बॅरेकमध्ये एकटाच आहे आणि संडेला तर संडेला मी एकटाच असतो, कारण मी एकटाच गाऊ श- अं, माझ्या घरी जाऊ शकत नाही, कारण माझं घर इथून अं, दोन हजार किलोमीटर अंतरावरती जेमतेम, म्हणजे मला इथून जायला दीड दिवस लागतो. माझी साप्ताहिक रजा पोचत तो सर ती संपते आणि त्याच्यामुळे काय पुढं आपण जाण्याचा प्रयत्न करतच नाही. मग जेवढं काय होईल ते इथंच करायचं, जेवण खावण आणि झोपणं इथंच. आता थोड्या टायमानंतर आपल्याला आपली वर्दी धुवायला लागेल, कारण हा आला हा एकदम म्हणजे नक्षलवादी एरिया असतो ना, जी बाँड्री तेलंगणा आणि महाराष्ट्राची बाँड्री अशा ठिकाणी हा हा पॉईंट आहे. आणि इथं आम्हाला पाठवले आहे प्रमोशन घेऊन. आणि जर प्रमोशन घ्यायचं म्हणजे जावंच लागतं. प्रमोशन कॅन्सल करायचं असेल तर मुंबईमध्ये भेटले असते, पण आता पुढचं भविष्यासाठी आपल्याला प्रमोशन घ्यावं लागलं. अं, डब्बा जातच नाही. मग मी काय केलं, एक टाईम डबा लावतो संध्याकाळच्या टायमाला आणि बाकी मी वरचा खातो, म्हणजे अं, केळी, सफरचंद आणि अं, बिस्किट ह्याच्यावरती मी दुपारचा करतो, कारण मला जातं नाही. आणि इतर टायमाला सप मी डबा व्हायला दोन टाईम घ्यायचो, सात चपात्या जायच्या तर चार फेकून जायच्या, तीनच खायचो, कारण भाजीच जात नाही. कारण इकडचं सर्व थोडं वेगळं असतं, पद्धतच वेगळी आहे बनवण्याची की द्यायची ते माहीत नाही, पण थोडं चांगलं बनवू शकतं ते लोक, पण तेवढं देत नाहीत. क्वांटि क्वालिटी क्वांटिटी आहे पण क्वालिटी काहीच नाही. मग तेपेक्षा आणि डब्याची किंमत साठ रुपये एका डब्याची, आणि त्या साठ रुपयामध्ये चपातीला ना तेल असतं, अशीच पांढरी पांढरी चपाती असते अं, किंवा काय. मी हे घरच्यांना नाव ठेवतो ते जे बनवतं त्यांना, मी पर्सनली जेवणाला नाव नाही ठेवत. जेवण द्यावं तर चांगलं द्यावं, चार चपात्या द्या पण चांगल्या व्यवस्थित तेल वगैरे लावून, किंवा मग अं, थोडीफार भाजीमध्ये थोडंफार मीठ. कधी भाजीत मीठच नसतं तर कधी काहीच नसतं. आपल्या आईने आपल्या चटणी दिली करून, ती थोडी घ्यायची, खायची, खाऊ शकतो. जेवणाला नाव नाही ठेवायचे असतात, पण ते खावंच लागतं. जिंदगीत खाल्ले नसतील पण ते खावं लागतं, कारण ज्यावेळी भूक लागते ना पोटाला त्यावेळी ते बोलतात ना खायलाच पाहिजे, जातच. मग ते कसं पण असो, जाणार म्हणजे जाणार जेवण. नमस्कार मंडळी, तुम्ही बाहेरचा परिसर बघा, एकदम भारी वाटतं, एकदम गावासारखंच आहे. अं, हा पूर्ण परिसर आहे. आणि आता आपण कपडे धुवा जाणार आहोत आणि साबण आणि हे घेतलं आहे थोडं, हे धुवायचं आहे म्हणून. अं, साबण आहे, सकाळी वर्दी मी भिजत ठेवले अं, पावडरमध्ये. अं, आता आपण ती धुवूया आणि मग काय आता आठवण तर येणारच आणि येऊन थोडं दुःखच, थोडं सामोरं जायचं आणि रोजचं जीवन चाललं तर चालायचं, ढकलायचं, काय करायचं आहे. अशी पण आपल्याला माहिती आहे एक वर्ष बदली होत नाही आपली कायद्याने.
एक वर्षानंतर पुढे बघू शकतो आपण काय ना काय. असं आहे. आता जास्त करून बाहेर धुतो, आतमध्ये धुवत नाही. मग ते बाथरूममध्ये कोंडारल्यासारखं वाटतं. इथे कसं एकदम फ्रेश वाटतं, एकदम सर्व चारी साईडला हरियाली. म्हणजे इथं जास्त करून आहे ना सीताफळाची झाडं जास्त आहेत. इकडे सीताफळ आणि साग हे मोठ्या प्रमाणात आहे. पण इथं सागाला किंमत नाही. जशी कोकणात सागाला किंमत असते ना, तशी इकडे सागाला शून्य किंमत, कारण इकडं त्याचीच शेती आहे. नंतर झालं तूर, कापूस, अं, मूग, नंतर मग अं, आपलं काय भरडा, ह्यांच्यामध्ये भरडा म्हणजे चणे असतात ना, चणे आपले ते अं, चॉकलेटीवाले, त्यांना भरडा असा. दुसरे लाईटीचा प्रॉब्लेम आहे, कारण खेडेगाव असल्यामुळे लाईट ही कंटिन्यू जाते. कंटिन्यू म्हणजे अं, ज्यावेळी अं, बोलतात ना वकिलाचा टाईम असतो, म्हणजे ज्यावेळी हा म- अं, न्यायालय सुरू असतो दहा ते तीन वाजेपर्यंत, त्यावेळी लाईट जाणार नाही. बाय चान्स गेली तर नंतर लाईट जाणार. हा इकडचा रूल आहे. म्हणजे थोडे न्यायालय व्यवस्थेमध्ये कोणता अडथळा येऊ नये म्हणून ती लाईट चालू असते. आणि तीन वाजेपर्यंत जेमतेम न्यायालय चालू असतं, तीनच्या नंतर पूर्ण बंद होतं. केसेस सर्व असतात, थोड्याफार इकडे तिकडच्या केसेस असतात. त्याच्यानंतर खाली होतं, चारला पूर्ण खाली होतं. नंतर मग आपली ड्युटी करायची आणि मग ड्युटीनंतर मग यायचं, मग थोडं जेवण पार बनवायचं किंवा बाहेर खायचं, जे रुटीन चाललं ते करायचं. पण हवामान इकडचं खूप छान आहे. अं, बोललात ना तर खूप छान आहे. म्हणजे अं, कोकणासारखंच आहे सर्व, फक्त इकडं डोंगर नाही, इकडं पूर्ण सपाटीची जमीन. आणि आपल्या कोकणात एकदम डोंगर, इकडच्या लाटा, तिकडचे हे सौंदर्य बघण्यासारखं आपल्या कोकणातच आहे. इकडे <clears throat> एवढं वाटत नाही, पण झाडं भरपूर आहेत. एक आठवडा झाला मी कपडे धुतले नव्हते. अं, एक आठवड्यानंतरच धुतो, कारण एकच वर्दी मी आणली. कारण माझा विचार होता की इथे राहायचंच नाही, आठ दिवस एक महिना भरायचा आणि कल्टी व्हायची. पण आता काय करणार, ऑप्शन नाही. कंट्रोलला फोन केला तर कंट्रोलवाले बोलले तुम्हाला एक वर्ष काढावंच लागेल, एक वर्षानंतरच तुम्हाला बदली भेटू शकते, त्याच्या आधी बदली भेटू शकत नाही. दुसरा प्रयत्न चालू आहे, बघू त्याच्याने जरी झाली तर बघू, पण वाटत नाही. मग असं तर काढावंच लागेल. बघू आता, घेतलं आहे प्रमोशन तर थोडेफार दिवस काढायचे, काय असतील ते संकटाचे. नंतर मग जाऊ आपल्या फॅमिलीसोबत, तुम्हाला दाखवण्याच. सध्या घरची जाम आठवण येते, म्हणजे कोणती गोष्ट खाताना म्हणजे जेवताना मला जाम आठवण येते आईची, बायकोची. म्हणजे सर्व गोष्टी आटीत भेटायच्या ना, इथे काय नाही भेटत. इथे काय ते एवढा खास नाही. ब्लॉगमध्ये थोडं इमोशनल आहे, पण ते काय बोलतात आठवण तेवढी येते घरची, त्याच्यामुळे थोडेफार इमोशनल आहे. अं, जाम करून माझ्या आजीची जाम आठवण येते, कारण अं, लहानपणापासून नसून तिला मी कधी सोडून गेलो नव्हतं. आणि थोडा या पिरियडमध्ये माझा म्हणजे आणि हे लोक तेच खातात, ज्वारी बाजरी. आता पर्याय नाही आपल्याकडे. आणि आपण खाणारी अ, कोकणी माणसं बोललो तर आपला एकदम तांदळाचा भात आणि त्याच्यामध्ये मस्त रस्सा वगैरे किंवा मग झणझणीत इथे सर्व गोष्टी थोड्याफार जेवणामध्ये जास्त करून हे लोक शेंगदाण्याचा वापर जास्त करतात जेवणात. प्रत्येक आमटी शेंगदाणा, सर्व गोष्टीत शेंगदाणा. म्हणजे श- शेंगदाणा हा जीवनाला इथं आल्यापासून लागला माझ्या. थोडंफार मी पहिला मला बाईक यायची नाही, पण मी आता बाईक शिकलो आहे आणि जेमतेम करून चांगली येते आणि एक घेऊन पण जातो डबल सीट आणि येतो पण. प्रयत्न केले पण आत्ता सक्सेस झालो. थोडी भीती वाटायची पहिले, पण आता काय वाटत नाही एवढी. अं, जेमतेम तीन दिवसात शिकलो, प्रॉपर नाही शिकलो पण तीन दिवसात शिकलो. आता जातो येतो पण अं, बोलतात ना एक दोन महिन्यामध्ये शिकून जाईल, कारण मित्राची बाईक पण आहे इथं. सर्व गोष्टी आहेत, ज्या गोष्टी मुंबईला करू शकत नव्हतो ते इथं करतोय, त्याच्यामुळे थोडाफार बरं वाटतंय. अं, अशा गोष्टी असतात. आणि तुम्हाला मी इकडचं जीवन माझं दाखवणच कसं करतायला. अं, ठीक आहे. ट्रेनिंगला होतो तर करायला लागायचं, पण ट्रेनिंग वेगळ्या पद्धतीची होती आणि इथं राहणं वेगळ्या पद्धतीचं आहे. कारण ट्रेनिंगला माहीत असतं आपली एवढी एवढी महिन्याची आहे किंवा एवढा एवढा आणि याच्यानंतर आपला जाणंच आहे. इथं असं आहे की आता आलोय, कधी जाऊ ते नाही माहीत. आणि अर्ज तर टाकलाय बदलीचा. अं, ज्या दिवशी आलो दुसऱ्या दिवशी नाही तिसऱ्या दिवशी जेमतेम मी लगेच बदलीचा अर्ज टाकला. पहिला तर मी टाकला नवी मुंबई, दुसरा ठाणा, तिसरा मुंबई. पहिला मी ॲक्च्युली कोकण टाकणार होतो, पण परत मुंबईवरून लांब प्रवास होईल म्हणून नाही टाकला. मग नवी मुंबई बोललो बेस्ट पडेल आपल्याला. मग नवी मुंबई पहिला ताल जिल्हा टाकला, त्याच्यानंतर अं, म, ठाणा टाकला आणि त्याच्यानंतर नवी मुंबई टाकला. ज्या टायमाला बदली होईल त्या तुम्हाला दाखवेनच. सध्या आपण इकडचं तुम्हाला यवतमाळचं जेवढं दाखवता येईल किंवा तेलंगणाचं जेवढं दाखवता येईल. इकडची एस टी पण वेगळी आहे, अं, कारण बाँड्री असल्यामुळे तेलंगणाची एस टी वेगळी येते, म, वेगळ्या पद्धतीची आहे म्हणजे. आणि आपल्या जिल्ह्याची ती असते ती तुम्हाला माहिती आहे लालपरी, ती जेमतेम ते क्रॉस करतात. अं, तेलंगणामध्ये त्या एस टीमध्ये पण मी बसलेलो आहे, त्याचा प्रवास पण तुम्हाला मी नक्की दाखवेन जमलं तर. कारण मी ज्यावेळी अं, अं, मुंबईला यायचं असं तर मला अं, आदिलाबादवरूनच ट्रेन आहे नंदीग्राम म्हणून, I think Nandigram का असंच कोणतरी आहे, ती पकडूनच यावं लागतं. ती दीडची असते आणि ती सकाळी मला इथून दीडला निघते आणि ती सकाळी मला पोचवणार अं, साडेपाच सहा वाजता मुंबईमध्ये. हम्म, म्हणजे प्रवास बघा किती लांब आहे, कसं येणार. आणि मग येणार तर सुट्टीवरती येणार, ते पण चार पाच दिवस किंवा आठ दिवस सुट्टी टाकल्याशिवाय येऊ शकत नाही एवढा लांब. मग तसंच प्रवास करणार आपला रोजचा जो आहे तो. मी सकाळी आपण वर्दी भिजत ठेवली होती. अं, तुम्ही मला बाहेर का बाहेर का तुम्ही कपडे इपडे धुता, हां, त्याचं कारण एक आहे. तुम्हाला एवढं आतमध्ये सर्व फॅसिलिटीमध्ये तुम्ही बाहेर का धुता? मला बाहेर लय बरं वाटतं, आंघोळ पण मी बाहेरच करतो, एकदम जाम भारी वाटतं, गावसारखं वाटतंय. आणि आतमध्ये गेलो ना कोंढारला सारखं वाटतंय.
ते मुंबईसारखंच आहे ना, ते कोंढरलासारखं वाटतंय, मग ते मला जमत नाही. आणि ते वॉशरूममध्ये थोडाफार छोटा असल्यामुळे ते घासता येत नाही, मग आपलं बाहेर धुवायचं आणि इथं वाळत टाकायचं इथं समोर असं टाकत मी माझे कपडे. जास्त करून मी बाहेरचंच प्र बाहेर जास्त करून मी दोघं तिघे आम्ही, ते जे नाशिकचा मुलगा एक आहे साताऱ्याचा आणि मी, आम्ही तिघंच आहे इथं असे जे बाहेरच आंघोळ करतो आणि आम्हाला तेवढं चांगलं वाटतं छान. आणि आमच्या तिघांमध्येच बॉन्डिंग आहे. एक आहे तो कट्टर व्हेज आहे, म्हणजे त्याला कोणती गोष्ट लागत नाही. अं, अतुल वाघ म्हणून पोरगा आहे, चांगला आहे, अं, म्हणजे माणुसकी म्हणून एकदम चांगला आहे तो पोरगा. अं, परत दुसरा नवनाथ म्हणून नाही, साताराच आहे, तो पण ठीक आहे, एकदम व्यवस्थित आहे. त्याच्या म्हणजे बोलला तो त्याच्या कामा कामामध्ये तो प्रॉपर आहे. बाकी गोष्टी तो त्याच्या त्याची त्याच्या असतील पर्सनल गोष्टी असं अशा, पण तो चांगला आहे पर्सनल गोष्टीमध्ये पण चांगला आहे. जिथल्या तिथं सर्व गोष्टी आहेत. काही अं, पोरांमध्ये असं आता पोरांना समजून घेणं आपला भाग आहे ड्युटी परेडमध्ये. अं, इथे प्रत्येक टायमाला मग थोडीफार अं, तुम्हाला जेवढं दाखवता येईल दाखवेन मी. परेड होते, पी टी होते, अं, आठवड्यातून एकदा परेड पी टी हे घ्यावंच लागतं आम्हाला, कारण आता साहेब आम्ही आता घेणं गरजेचं आम्हाला आहे. ती दिल्या जिम्मेदारी तर ते निभावणे पण बाहेर अं, आम्हाला पण ते निभावणं पण बोलतात ना, निभावावं लागेलच, कारण तो ड्युटी परेडचा भाग आहे. मग पी हे आपलं पहिली बार आहे कपडे धुवायचं, धुवायला लागतात कारण इथून लय लांब आहे कपडे धुवायचं. कपडे धुवायचं द्यायचं इथून चाळीस किलोमीटर अंतरावरती आहे. आणि परत ते चाळीस किलोमीटर जावा अरे, आणि मग द्या, मग परत उद्या ते घ्यायला आणायला जावा. जेवढं जमतं तेवढं करायचं सध्या इथं आसपास. आणि जाण्या येण्यामध्ये धुण्याचं काय ना, तर जाण्या येण्यामध्ये एवढे पैसे जातात, त्यापेक्षा न गेलेलं परवडतं. आपलं थोडंफार एक साबण घेतला, जेवढं आपल्याला जमते तेवढं करायचं. आई कपडे धुते लक्षात ठेव, थोडंफार आता शिकून येणार मी इथून. म्हातारी माझा ब्लॉग बघेल तर बोलेल आईला माझा भावा काय काय करायला लागला तिकडे. बायको तर बोलेल वा आमचे हे आता कपडे धुवायला शिकले, आम्हाला टेन्शन नाही आता. तशी बायको माझी एक नंबर आहे, कधी असले काम बिम करून काही देत नाही. पण तर इथं आले तर करावं लागेल.
नमस्कार मंडळी, अ, आता आपलं कपडे धुवून झालेले आहेत, तुम्हाला दाखवतो. अ, हे कपडे धुवून अ, झाले तर वाळत टाकलेले आहेत. आता जे सुकलेले कपडे आहेत ते इथे घेतले आहेत आणि बाकीचे तिकडे टाकलेले आहेत. आता तुम्हाला मी अ, पहिलं हे ठेवतो, अ, नाही पहिलं हे कपडे इथंच ठेवतो. तुम्हाला मी ह्या म्हणजे अ, न्यायालय परिसरात परिसरामध्ये जी झाडं आहेत, सीताफळाची झाडं आहेत, अ, भरपूर आहेत, पण सध्या तुम्हाला एक दोन दाखवतो. छोटी छोटी आहेत पण तुम्हाला दाखवतो आता बघा. नंतर परत इथं जज साहेबांची गाडी थांबते, नवीन घेतली महिंद्राची, एक नंबर आहे. जज साहेब पण एवढे भारी आहेत की विचारच नको. म्हणजे विचारतात कसं चाललं तुमचं काय, मला तर जास्त करून विचारतात, कारण मी आलो त्या दिवशीच बोललो साहेब मी चार पाच दिवस राहीन आणि मी जाईन मी इथून. पण नंतर मला त्यांनी समजवलं थोडाफार की काय ना जेवढे आहे आता मी पण मुंबईवरूनच आलो आहे, आता मला पण इथं तीन वर्षे काढायचे, तुला तर अं, एक दोन वर्षे काढायची आहेत. तर मग त्यांचं थोडंफार त्यांनी मला थोडंफार अं, बोलतात ना एक जोश दिला राहण्याची, एक सांगितलं की तू राहा थोडाफार होऊन जाईल, थोडे दिवस आहेत निघून जातील. म्हणून थोडंफार मग मनात एक कठोर विचार केला की आता राहायचं थोडं इथंच, थोडंफार काढू एक वर्ष आणि मग एक वर्षाने बदली तसं आपण टाकलं आले की आपण निघून जायचं. हे बघा तो विश्रांतीगृह आहे जे साहेबांचा, इथं जे साहेब राहतात असं आहे. आणि हा इथे पूर्ण झाडे लावलेत, पूर्ण पेरू फळं बिळं सर्व झाडं आहेत. इथं माकडं जास्त आहेत हं. नंतर तुम्हाला आता सीताफळं बघायचं, सीताफळं दाखवतो. इकडची काढली पण हे बघा सीताफळ एवढे आहेत की विचारूच नका. एक दोन छोट्या छोट्या झाडं आहेत हं. तर बघा एक तीन, नंतर हे बघा खालपर्यंत चार, हा पाच, म्हणजे हा बघा एक सहा, म्हणजे एवढ्याशा सीताफळ एवढे सीताफळ आहेत की विचारूच नका. बघा काही काही काढलीत. हे बघा हा बघा एक, हा बघा किती मोठा झाला. म्हणजे भरपूर आहेत तिकडे आहेत. परवाच्या दिवशी छोट्या छोट्या झाडांना पण भरपूर सीताफळ इथे येतात. मग दाखवते बघा हा एवढूसा छोटा झाड आहे बघा सीताफळाचा, ह्याला बघा केवढे मोठे मोठे आहे ते बघा. हे बघा म्हणजे छोट्या छोट्या झाडांना पण हा बघा छोट्या छोट्या पेरूची झाडं आहेत इथे, सर्व फुला बिलांची सर्व बगीचा म्हणजे सर्व फुलांची झाडं आहेत. आणि आंब्याची रोपटं कुठे गेली? तिथं आंबे होते आहेत वाटते, त्यांना पाणी घालायचं आहे मला आज, ते काका सांगून गेले.